मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाची कमाल तर ठेकेदाराची धमाल सध्या चांगली चर्चेत आली आहे. फांगुळगव्हाणचा मंजूर झालेला साकव नेमका गेला कुठे असा संतप्त सवाल आता ग्रामस्थांनी विचारलाय. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायत हद्दीत मोरोशी आश्रमशाळा ते फांगुळगव्हाण दरम्यान म्हशाचा ओहळ या ठिकाणी साकव बांधकाम आदिवासी उपाययोजना 4225 ते 1225 2023-24 साठी सुमारे 9 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. एवढ्या रकमेत साकव होत नाही म्हणून हा निधी इतरत्र वापरला गेल्याची माहिती ठेकेदाराने ग्रामस्थांना दिली. सध्या मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाची कमाल आणि ठेकेदाराने उडवलेल्या धमालीची चर्चा चांगली जोरात रंगली. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाटात फांगुळगव्हाण ही ग्रामपंचायत वसली. 100% आदिवासी असलेली ही ग्रामपंचायत पेसामध्ये येते. गावातील 100च्या आसपास मुले म्हशाचा ओहळ येथून जीव धोक्यात घालून मोरोशी आश्रमशाळा येथे पाण्यातून प्रवास करतात. या गावातील एक मुलगा या पाण्याच्या प्रवाहात वाहूनही गेल्याची चर्चा. त्यामुळे येथील नागरिकांनी स्वखर्चाने पूल बांधला. या संदर्भात विविध बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या. यातून शासनावर मोठ्या प्रमाणात टीका देखील झाली. त्यामुळे ठाणे जिल्हा परिषदेने या साकव बांधणीसाठी 9 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. विशेष म्हणजे याची स्थळ पाहणी मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाचे शाखा अभियंता, उप अभियंता यांनी केली. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी कामाला सुरुवातच झाली नाही. गावातील शाळेच्या मागे गावात येणाऱ्या रस्त्यावर बॅनर लावून ठेकेदार या ठिकाणी फोटो काढत असल्याचं काही ग्रामस्थांच्या लक्षात आलं. यावेळी ग्रामस्थांनी चौकशी केली असता तो बॅनर फांगुळगव्हाण ते मोरोशी आश्रमशाळा रस्त्यावर साकव बांधणं योजनेचे नाव 5054 ते 0492 आदिवासी उपयोजना सन 2023-24 रक्कम 9 लक्ष रुपये असं असल्याचं आढळून आलं. याबाबत ठेकेदाराला विचारणा केली असता 9 लाख रुपयांत या ठिकाणी साकव होत नव्हता, त्यामुळे हा निधी इतरत्र वापरला गेल्याची माहिती त्याने ग्रामस्थांना दिली. मात्र हा निधी वापरताना ग्रामसेवक, सरपंच किंवा ग्रामस्थांना विचारले का नाही, ग्रामस्थांना विश्वासात घेतले का नाही असा संतप्त सवाल यावेळी ठेकेदाराला विचारला. मंजूर निधी येथे वापरला नसल्याचं सुदाम भला, किरण कारफळ तसेच इतरांनी आरोप केलाय. याविरोधात तक्रार करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर याबाबत ठाणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता SR Chavan यांना विचारणा केली असता संबंधित कामाचं बिल देण्यात आलं नसल्याची माहिती दिली. यावेळी फांगुळगव्हाण येथील ग्रामस्थांनी 15,000 रुपयांत साकव बांधला आणि यांना 9 लाख रुपयात साकव होत नाही हे कसं असाही प्रश्न उपस्थित केलाय.
यावरून मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागात आंधळं दळतंय नि कुत्रं पीठ खातंय असाच काहीसा प्रकार सुरू असल्याचा आरोप किरण कारफळ यांनी केलाय.
नमस्कार, आज इथं आम्ही पालक व ग्रामस्थ मंडळ फांगुळगव्हाण इथे जमलेलो आहोत. इथं आम्ही जून जुलै महिन्यात इथं पाणी खूप येते आणि आम्ही आमची मुलं 70 ते 80 मुलं इथून दररोज आश्रमशाळेत जातात. त्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी मिळून इथं एक छोटासा साकाव तयार केला होता, पण तो पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला. त्यासाठी आम्ही आदिवासी प्रकल्पाकडे मागणी केली होती, त्यांनी निधी पण मंजूर केला होता, पण तो निधी इथे न वापरता दुसऱ्या कामासाठी वापरला गेला आहे. यासाठी शासनाने दखल घ्यावी आणि तो साकाव इथे तयार झाला नाही कोणत्याही प्रकारचा, तुम्ही पाहू शकता अजून तशाच तसे काम चालू आहे. तो निधी दुसरीकडे वापरला आहे. त्यासाठी सरकारने या प्रकारचे कॉन्ट्रॅक्टदाराला कोणत्याही प्रकारचे पैसे काढून देऊ नये एवढी आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे आणि त्या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे.
ठिकाणी फांगुळगव्हाण ग्रामपंचायतमधील या ठिकाणी म्हशाच्या वळावरती आम्ही आलेलो आहे. वारंवार या ठिकाणी आम्ही मोरोशी आश्रमशाळा ते फांगुळगव्हाण या म्हशाच्या वळासाठी हे जवळजवळ आश्रमशाळेमध्ये 70 ते 80 मुले या ठिकाणी अपडाऊन करतात. तर त्या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. ती वारंवार बातम्या देऊन देखील शासनाला आणि आदिवासी उपाययोजनेमधून 9 लाखाची निधी मंजूर झाली होती. ती 9 लाखाची निधी मंजूर झाली असताना तो साकाव या ठिकाणी बांधण्यात आला नसून परस्पर कुठंतरी बांधण्यात आलेला आहे. असे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने शासनाला विनंती आहे की हा निधी दुसऱ्या ठिकाणी वळवला आहे तरी शासनाने याच्याकडे दखल घ्यावी याची.
Star 24 Fast News साठी किरण कारफळ, मुरबाड.